नमस्कार मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या संदर्भात शेतकऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर जेवढं उत्पादन त्यांनी पेरण्यामध्ये व बाकी इतर गोष्टींमध्ये घेतलं त्यामध्ये पाहावं तसं उत्पादन झालं नाही, पण नुकसानच त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात झालं. व याच नुकसानापोटी बघा तुम्ही जे काही क्लेम केले होते म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिम व बाकी उर्वरित शेतकऱ्यांनी जे वैयक्तिक क्लेम केले होते तर त्याच्या संदर्भात बघा सरकारने नुकसान भरपाई देण्याचे आदेश अधिकृत जी आरच्या मार्फत हे काढण्यात आले होते दहा तारखेला व काही जिल्ह्यांचे अतिवृष्टीचे पैसे देखील वाटप झाले. तर बघा उर्वरित जिल्ह्यांची अपडेट काय, हे म्हणजेच बाकी जिल्ह्यांचे झाले, शेजाऱ्या पाजाऱ्यांचे देखील पैसे आले व आमचे का नाही आले या गोष्टीबाबत शेतकरी संभ्रमात आहेत. व त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांची म्हणजे वाईट देखील वाटत आहे की बाबा शेजाऱ्याला भेटलं व मला नाही भेटलं, याबाबत तुम्हालाच काय बऱ्याच जणांना वाईट वाटतच आहे, कारण उर्वरित तुमचे पैसे हे मिळालेले नाहीत. तर हे कधी मिळणार आहेत याबाबतचं सविस्तरपणे मी अपडेट व्हिडिओमध्ये देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत काळजीपूर्वक नक्की बघा व काही गोष्टी मी सांगतो त्या गोष्टी फॉलो करा, तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचा ही जी रक्कम आहे नुकसान भरपाईची ही तुमच्या खात्यावर जमा होऊन जाईल. तर बघा एका एकाने आपण सुरुवात करूया. तर बघा पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर विभागाला या अतिवृष्टीचे व उर्वरित जे पैसे आहेत हे निधी त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला ही सुरुवात झालेली आहे. तर बघा तुम्हाला मेन मुद्दा हा आहे की आता दोन तीन जिल्ह्यांचे झाले, पण बाकी जिल्ह्यांचं काय? तर बघा परभणी झालं, हिंगोली झालं व लातूर झालं, ह्या तीन जिल्ह्यांना रकमा प्राप्त झाल्यात व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाल्यात. तर आता ह्यानंतर कुठल्या जिल्ह्याचा नंबर आहे तर मी थोडक्यात सांगू इच्छितो. यानंतर बघा येत्या आठवड्यामध्ये लातूर लातूरचा जमा झालेला आहे बघा, जालना व धाराशिव या दोन जिल्ह्यांना वाटपाची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. यानंतर पुणे विभागाला देखील वाटपाला सुरुवात होईल व नागपूर विभागातले देखील काही जिल्हे आहेत त्यांच्या संदर्भात देखील पुढच्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी अपडेट आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल व लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेल. तर त्या व्हिडिओला तुम्ही देखील नक्की बघा, काळजीपूर्वक बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील करा. चला इथपर्यंत पाहिला असेल ही महत्त्वाची महत्त्वाची अपडेट, तोपर्यंत धन्यवाद.